Audio Jungle.
Shri हरिभक्त परायण श्रीकांत महाराज दुरापे, पुण्यसरिता कुकडी माईच्या पवित्र तीरावरती आपल्या साकोरी गावातील संप्रदाय आणि संसार या दोन्ही वैभवशाली क्षेत्रातील असणारे हे कुटुंब आणि या कुटुंबातील एक आध्वर्य ऋषितुल्य असणारे व्यक्तिमत्व, आयुष्यभर ज्या व्यक्तिमत्वानं रामनामाचा त्या ठिकाणी जप केला, परमार्थ केला, परमार्थ आळंदी पंढरीची पायीवारी केली, ते वैकुंठवासी साळवे बाबांच्या पिंडदान विधीच्या निमित्तानं आपण त्यांना आदरांजली या ठिकाणी समर्पित करीत आहोत. महाराज सदाशिव मामा हे माझ्या वडिलांचे अतिशय जवळचे जीवस्य कंठस्य त्या ठिकाणी मित्र होते. आठवड्यामधून एक दोन वेळा ते आमच्या घरी येणार, नानांना भेटणार, त्यांच्याबरोबर 3-3 4-4 तास संप्रदायाबद्दलच्या त्या ठिकाणी त्यांच्या गप्पा होणार. त्यांच्या अनेक उदाहरणं जी गप्पा त्यांच्या चर्चा मी ऐकल्या, त्याच्यामधून मला सुद्धा अनेक गोष्टींमध्ये त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं. अतुल शेठ हे कुटुंब जे आहे हे वैकुंठवासी चंदूबाबा साळवे यांचं हे कुटुंब आहे. चंदूबाबा कदाचित इथल्या पांडुरंग शेठला तुम्हाला माहीत असेल, बाकी बऱ्याचशा लोकांना, नवीन लोकांना माहीत नाही, पण हे अतिशय इतकं देखणं व्यक्तिमत्व होतं. बाराबंदी धोतर आणि डोक्यावरती पगडी घालणारं आणि सातत्यानं आळंदी पंढरीची वारी करणारं हे व्यक्तिमत्व. त्यांच्याबरोबरीला आमच्या निमगाव साव गावामधील पटाडीमाळ्यामधील भाऊबाबा गाडगे, बबनबाबा गाडगे आणि आमचे मोठे चुलते नामदेवबाबा गाडगे आणि चंदूबाबा यांनी अतुल शेठ आळंदीची महिन्याची वारी केली. दर महिन्याला दशमीला इथून निघायचं, संध्याकाळी आळंदीला जायचं, एकादशीला मुक्काम करायचा आणि द्वादशी सकाळी सोडून त्या ठिकाणी पुन्हा संध्याकाळी तिसऱ्या दिवशी इथं घरी यायचं. अनेक वर्षे त्यांनी त्या ठिकाणी वारी केली आणि मग त्यांनी जी तपश्चर्या केली त्या तपश्चर्याच्या जोरावरती पुढची पिढी त्या ठिकाणी चांगली, मग आमचे मनाजी बाबा असतील किंवा माऊली असेल, निवृत्ती असेल, सदाशिव बाबा असतील, हे सगळं कुटुंब त्या ठिकाणी सांप्रदायिक निघालं आणि पुढच्या पिढीमध्ये आज ते त्याचं संक्रमण त्या ठिकाणी झाले. या सगळ्या कर्तृत्व आपल्याला सगळ्यांचं माहीत आहे. मला सदाशिव बाबांच्या बद्दल फक्त या ठिकाणी काही गोष्टींचा उल्लेख करायचा आहे. महाराज नामस्मरणाचा जप जवळपास 12 कोटीचा जप त्यांचा पूर्ण झाला आणि आता अक्षय तृतीयाला त्यांचा हा जप 13 कोटीपर्यंत पूर्ण होणार होता. ते आपल्यामधून गेले, अचानकपणे गेले. त्यावेळेला सोपान शेठ हे तिकडं नगरला त्या ठिकाणी हॉस्पिटलला ॲडमिट होते आणि ज्यावेळेला इथं अंत्यविधीला सगळी मंडळी जमली त्यावेळेला दशक्रिया शुक्रवारी धरायची की गुरुवारी धरायची हा त्या ठिकाणी विषय आला. त्यावेळेला स्पष्टपणे सांगितलं की ज्या माणसानं आयुष्यभर परमार्थ केला त्यांचं पिंडदान विधी जर त्या ठिकाणी एकादशी दिवशी येणार असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दिवस कमी सुद्धा करण्याची गरज नाही. दहाव्या दिवशी आपण पिंडदान विधी त्या ठिकाणी संपन्न करू आणि सगळ्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. आणि हरिभक्त परायण वारकरी संप्रदायाचं भूषण असणारी गाथामूर्ती रामभाऊ बाबा राऊत यांनी सुद्धा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना सांगितलं की तुम्ही दसकरी आज दहावाच दिवस धरा. आणि महाराज इथं जो आज पिंडदान बनवलेला आहे, आपण जनरली तांदळाची पिंडदान त्या ठिकाणी पिंड मांडत असतो, पण आज इथं एकादशी असल्यामुळं अन्नदान करायचं नाही आणि म्हणून भगर त्या ठिकाणी शिजवली, भगरीचा पिंड या ठिकाणी केला. आणि पुण्यात्मा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या साकुरी गावामध्ये पाहायला मिळालं. अनेक वेळा इथे काकस्पर्श होत नाही. अगदी सुरेश महाराज गुट्टे यांची चर्चा झाली की इथं लोक आल्यापासून कावळे या ठिकाणी यायला सुरुवात झाली आणि कावळे वाट पाहत होते की कधी आम्हाला त्या पवित्र पिंडाला आम्हाला स्पर्श करायला मिळतोय आणि आम्ही आमचा स्वतःचा उद्धार त्या ठिकाणी करून घेतोय. सदाशिव बाबांच्या या पवित्र पिंडाला त्या काकस्पर्श झाला आणि या सगळ्या लोकांच्या मनामध्ये, कुटुंबाच्या मनामध्ये एक आनंद त्या ठिकाणी निर्माण झाला. माझी सोपान शेठ असतील, दत्ता शेठ आहेत, शिवाजी महाराज आहेत, इकडे आमचे पांडुरंग आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही प्रपंच कितीही मोठा करा, तुम्ही अनेक समाजामध्ये अनेक पदं तुम्हाला मिळावीत, पदं मिळवली तुम्ही मोठे बागायतदार आहात, शेती तुमची मोठी आहे, सगळं तुम्ही मिळवा, पण आपल्या वाडवडिलांचा जो सांप्रदायिक सेवेचा जो वारसा आहे हा वारसा सुद्धा तुम्हाला समृद्धपणे त्या ठिकाणी पुढं चालवायचा आहे आणि तो पुढं चालवावा आणि तो तुम्ही चालवण्याचा संकल्प करावा, ही सदाशिव बाबांना या ठिकाणी खरी श्रद्धांजली ठरेल असं या ठिकाणी मला वाटतं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब या ठिकाणी माझ्यानंतर बोलणार आहेत. आमचे रानमाळा गावचे माजी सरपंच सुरेशराव तिकोने आहेत, त्याचबरोबर औरंगपूर गावचे सरपंच बच्चू कामठे आणि महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं सदाशिव बाबांच्या परमपवित्र आत्म्याला चिरशांती लाभावी अशी प्रभूचरणी विनम्र प्रार्थना करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. हरिओम तत्सत.